मी टेस्ट पण केली होती, पण मला तिथे एकच लाईन दाखवली, त्यामुळे मला समजलं नाही. आणि मी एका मिनटातच ती किट ठेवून दिली. मी काय पाच मिनटं दहा मिनटं बघत नाही बसले, दाखवते ना निगेटिव्ह, मग ठेवून दिले आणि माझ्या लक्षात नाही आलं. मी दोन तीन दिवसांनी जाऊन बघितलं तेव्हा. आणि मी प्रेग्नेंट आहे पण मला काही त्रासच होत नव्हता. असं मला ना उलट्याचा ना कशाचा वास, हे मला काहीच होत नव्हतं. जसं सोनूच्या टायमिंगला मला उलट्या व्हायच्या किंवा कशाचा जेवणाचा वास पण सहन होत नव्हता, तसं मला आता काहीच होत नव्हतं. त्यामुळे समजून येणं लांबच राहिलं. हाय हॅलो नमस्कार, मी kajal तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कसे आहे सगळेजण? मस्त मजेत आणि आनंदात असाल. तर थंबनेलवरून तुम्हाला थोडंफार समजलं असेल की काय झालं आहे काय नाही आहे ते. तर मला ही गोष्ट सांगायची नव्हती, पण ना अशा चुका होत्यात आपल्याला कळून नाही येत, त्यामुळे म्हटलं चला सांगावं. तर तुम्ही म्हणसाल आता मागच तर एक ब्लॉग तो अपलोड केला, तर तो ब्लॉग ना यात्रा झाल्यानंतर ना दुसऱ्या दिवशीच होता, जे मी शूट करून ठेवला होता पण एडिट वगैरे केला नव्हता. मग एडिट केला आणि तो टाकून दिला. पण तुम्हाला मी सांगितलं पण होतं की माझी तब्येत ठीक नाही आहे, तुम्हाला थोडंफार समजलं असेल ते मी बोलून गेले होते. तुला ॲक्च्युली झालं काय ते सांगते. तर मी मम्मीकडे गेलेले, ज्याला दीड महिना होऊन गेला असेल आत्ता, तेव्हा तेव्हा मी झाले होते तिथं. त्याच्यानंतर ना आम्ही इकडं आलो, त्याच्यानंतर इथे एक महिना गेला, असं दीड दीड पावणे दोन महिने झालं होतं आणि माझी तारीख मिस झाली होती आणि मला समजलंच नाही. असं भरपूर वेळा झालं आहे. तर असं वाटायचं की नाही होऊन जाईल होऊन जाईल, त्यामुळे मी ह्या वेळेस काही लक्ष दिलंच नव्हतं. म्हणजे लक्ष दिलं नव्हतं पण असं वाटत होतं, म्हणजे मला नव्हतं वाटत पण मम्मीला वाटायचं, चेहऱ्यावरनं तर लगेच कळतं ना. तर मम्मीमध्ये आली होती भाऊबीजेच्या वेळेस ना, तेव्हा तिनं माझ्याकडे बघून सांगितलं. तर मी म्हटलं की अगं नसेल तसं काय, आणि तारीख येणं बाकी होतं, मग म्हटलं नसेल काय तसं काय, जाऊ दे, असं करून सोडून दिलं. तरी पण त्याच्यावर भरपूर दिवस गेलं, मी तरी पण लक्ष नाही दिलं. आणि नंतर मग सारखी फोन करून सारखी विचारायची की झाली का झाली का, तर मी माझं तेच असायचं की नाही झाली म्हणून. तर मग आता म्हटलं भरपूर दिवस झाले तर आपण चेक तरी करायला पाहिजे. मग यात्रा झाल्यानंतर ना, ज्या दिवशी यात्रा झाली त्याच्या दुसऱ्याच दिवशी, हां दुसऱ्याच दिवशी मी किट वगैरे आणलं आणि सकाळी चेक केलं. आणि मी जास्त वेळ काही बघितलं नाही, सोनूच्या टायमिंगला कसं झालेलं सांगतो तुम्हाला. मी चेक केलं ना लगेच मला तिथं दुसरी लाईन पण दाखवली होती, पण ह्या वेळेस तसं दाखवलंच नव्हतं. चेक केलं मी, बघितलं, अरे नाही नाही म्हटलं आणि ठेवून दिलं तिथं बाथरूममध्येच वरती ठेवून दिलं तिथं साबण वगैरे ब्रश वगैरे असते तर ठेवून दिलं, मी लक्षच नाही दिलं. आणि ते तसंच पडलं, माझ्या लक्षात नाही आलं. आणि एकदा ना काळजी मिटली म्हटलं. आणि कसं माझं डोकंही दुखत होतं, यात्रेत आलं तेव्हा मी आजारी होती, तरी पण मी गोळ्या वगैरे खा खात नव्हती काय.
म्हणलं नको गोळ्या खायला, आधी चेक करूया. मम्मी सांगायची आधी चेक कर आणि मग गोळ्या घे, असं गोळ्या घे, असं काही घेऊ नको. म्हणूनसाठी मी गोळ्या घेणं टाळलं होतं. मग आता मला त्रासच सहन होत नव्हता. मग मी चेक केला आणि मग गोळ्या घेतले. म्हणजे चेक केल्यानंतर मला नाही असं दाखवलं नव्हतं. मग मी ठेवून दिलं आणि जेवण वगैरे केलं दुपारचं आणि लगेच गोळी खाल्ली. सकाळचं जेवण आम्ही सोबतच केलं सगळ्यांनी आणि गोळी खाल्ली. आणि असं <laughs> तेव्हा मला काहीच वाटलं नाही की तसं आहे का काय काय. म्हणजे मी बघितलं ते एकदा किट ठेवून गेलं दिलं ना, नंतर कशाला बघायला जाते तिथं. तर मी बघितलं ना, अजूनपर्यंत बघितलं नव्हतं. आणि एक रात्र कशी गेली आणि सकाळ सकाळी मी झाले, म्हणजे मला आली पाळी आली. आता म्हटलं जाऊ दे, गोळ्या खाल्ल्या त्यामुळं झालं, कशानं झालं. किंवा मध्ये कशी दगदग झाली ना तिकडे मम्मीकडे, तेव्हा पण मी आजारी होते. इकडे आल्यानंतर पण थोडासा मला त्रास झाला. रानातली कामं सुरू होती, मग थोडे रानातलं कामं केली. नंतर ना आम्ही घर शिफ्ट केलं, सामान भर इकडं पण पसारा लाव, ह्या सगळ्यात ना खूप म्हणजे खूपच धावपळ दगदग झाली. त्यामुळं असं वाटलं होतं की खाण्यापिण्यात चेंज होतं त्यामुळं झालं असेल तसं. ते काय मला कळूनच आलं नव्हतं. आणि मला सोनूच्या टायमिंगला ना, जेव्हा माझी तारीख ही झाली होती ना, तेव्हा दोन तीन दिवसानं मला लगेच उलट्याचा त्रास व्हायला लागलेला किंवा काहीच खाण्याची इच्छा होत नव्हती. पण ह्यावेळेस उलटं होतं, मला खाऊ वाटायचं, म्हणजे काय होतच नव्हतं. त्यामुळं मी म्हटलं असं थोडे असतं, थोडा ना थोडा त्रास होईलच की. जे ते मला म्हणायचं आहे का तसं काय, तर मी नाही म्हणायचे, मला काही होत नाही, तुम्ही असं कंचं असं कसं म्हणता की डायरेक्ट असेल म्हणून. तर मी ती त्या टाळलं, त्यांना पण टाळलं आणि ते किट ठेवून दिल्यानंतर मी बघितलं नाही. मला पाळी आली तरी मी ती बघितलंच नव्हतं किट. नंतर ना दोन दिवसांना मी तिथलं ब्रश वगैरे काढून ते साफ करत होते, तर नंतर मग ते किट घेतलं. म्हणलं आता इथं फेकू, इथं ठेवून काय उपयोग आहे, फेकून द्यायचा. मग तर बघितलं डबल, तर तिथं दोन लाईनी होत्या. आणि बघितल्यानंतर ना मी शॉक झाले की हे काय. तेव्हा तर मला ते दाखवलं आणि म्हणजे मी एक मिनिटभर बघितलं असेल त्या किटकडं की नाही. मग ते किट तिथंच फेकलं आणि आपलं माझे मी दुसऱ्या कामाला लागले. नंतर ना दोन तीन दिवसांना बघितलं जाऊन साफसफाई वगैरे करताना बाथरूम, तर मला ते दोन लाईन दिसल्या. मी डायरेक्ट <laughs> डोक्यालाच हात लावला. अरे म्हटलं मग हे कसं काय झालं, मी गोळ्या खाल्ल्या म्हणून झालं काय? कारण मला कणकणी पण होते, त्याच्या गोळ्या खाल्ल्या मी, डोकंदुखीची पण खाल्ली होती, म्हणजे सगळ्या गोळ्या एकदम घेतले ना मी, त्यामुळं मला कदाचित तसं झालं असेल. मी म्हटलं असं नाही करायला पाहिजे होतं. आणि आत्ता सगळं म्हणजे पाहिजे होतं आम्हाला. मम्मी म्हणली होती की असू दे, कारण आता सोनू पण चार वर्षाची झाली आहे, त्यामुळं एका टाईममध्ये दोघं पण मोठे होते ते. जर आता ही मोठी होतोपर्यंत आम्ही वाट बघितली, ही मोठी होणार, मी डबल दुसऱ्यामध्ये गुंतून राहणार, परत ना आणखी चार पाच वर्ष घरी बसा, ह्यामध्ये भरपूर दिवस घरी बसण्याचं जातं. तर त्यामुळे ती म्हणलेली आता ती अजून मोठी होतोपर्यंत ती पण मोठं होते, मग दोघं शाळेत जातील, असं ती म्हणलेली. मला पण पटलेलं ना. आम्ही म्हणजे ठरवलं होतं जर असेल तर ठेवायचं, आणि होतं पण, पण माझ्या चुकीमुळं असं झालं असं मला वाटतंय. आणि मी अजून ते कोणाला सांगितलं नाही आहे की तसं होतं म्हणून.
कारण ती गोष्ट आत्ताच मला सकाळी म्हणजे समजली ना, त्यामुळं मी हे अजून कोणाला सांगितलंच नाही. जर सांगितलं तर मम्मीला तर सांगितलं तर मम्मी म्हणणार तू आधी नीट बघायला पाहिजे होतं, असं होणार. आणि आता आम्हाला पाहिजे होता, इच्छा होती की आता असू देत असेल तर, आणि देव जेव्हा देत असतो तेव्हा योग्य वेळ बघूनच देत असतो. आता काय आम्हाला टेन्शन नव्हतं, आम्ही चांगल्या घरात आहे आता. तिकडं कसं व्यवस्थित घर नव्हतं, पाऊस, आता थंडी किती आहे आणि लहान बाळ म्हण आपल्याला ती थंडी लागते. ह्या असल्या छान घरात सुद्धा थंडी लागते, स्वेटर घालावं लागतं. तर तिथं तर लय भयानक हाल, गरमीचं पण आणि थंडीचं पण, त्यामुळं ते नको होतं, ते आम्ही टाळत होतो जास्त करून ते. आणि तिथं असं तिकडे असताना कधी झालंच नाही आहे तसं, पण इथं आल्यानंतर देवाने दिलेलं तर आम्हाला घेता नाही आलं, पण जाऊ देत, ते पण अजून काही मनात आलं असेल देवाच्या, म्हणूनसाठी त्याने झाली ती चुकी, तर घ्यायची समजून, काय पर्याय नाही. हा पण व्हिडिओ जरा लेट पडेल समजून घ्या. आता माझी तब्येत ठीक नाही आहे आणि मला त्रास पण होत होता, पण मला काही समजलं नाही की मला का त्रास होतो आहे म्हणून. मला काय वाटलं आता दोन पावणे दोन महिने म होऊन गेलेले ना, म्हणजे तिसरा महिना आता सुरू होणार, मग मला असं वाटलेलं की त्याच्यामुळं मला त्रास होतो आहे का का कारण जरी आठ दिवस तरी तारीख आपली पुढं ढकलली तरी आपल्याला भरपूर त्रास होतो. तर मला पण असंच वाटलं की माझी तारीख पुढे गेल्यामुळं तर असं झालं नसेल ना, मला समजून नाही आलं. आणि जेव्हा मी ती बघितलं ना तेव्हा खरंच मी शॉक झालेले, का असं झालं असेल, मी का बघितलं नाही ती, असं वाटतंय मला. सोनूच्या टायमिंगला मी ती किट बघितली, म्हणजे जेव्हा मी पाच मिनिट पण त्याच्याकडे बघत बसले ना, त्याने लगेच दोन लाईन दाखवली होती, पण ह्यावेळेस तसं नाही दाखवलं, एक लाईन दाखवली मग ठेवून दिलं. मी म्हणलं जाऊ दे आता, नाही यांना दाखवत तर कशाला लय उशीर बघा. पहिला अनुभवावरनं मी हा दुसरा अनुभव घेतला तर तो माझा अनुभव फसला. आता मला त्याचं वाईट वाटतंय खरं म्हणलं तर, कारण सोनूला पण जेव्हा कळलं ना की सगळे म्हणायचे होऊ देत आता, तर ती खुश व्हायची, कारण तिला पण पाहिजे असतं. कारण ती म्हणते सगळ्यांना दोन दोन आहेत, सगळ्यांना खेळायला आहे आणि मला एकटीलाच खेळायला, म्हणजे माझ्यासोबत खेळायला कोण नाही, अशी ती म्हणत असते सारखी सारखी. म्हणून असा विचार केलेला की होऊ देत आता, हाही म्हणजे योग्य वेळ आहे होऊन द्यायची. आता जास्त सोनू छोटी पण नाही आहे, मापात आहे चार वर्षाची, आणि ती होस तोपर्यंत पाच वर्षाची तर सहजच झाली असती ती, पण नाही झालं तसं. असो, तर तुम्ही पण काळजी घ्या. मला तर लय, मला हे सांगू वाटत नव्हतं खरं तर, मी अजून कोणाला सांगितलं नाही आहे, बघू आता कधी सांगेन कधी नाही आहे. पण मला वाटलं की हा व्हिडिओ काढावा, कारण अशा चुक्या होत्यात बरं का, नाही असं नाही, कारण कधी कधी ते होऊन जातं आपल्याकडून न कळत कळत होऊन जातं, ते आपल्याला कळत नाही. आणि आता वाटते माझ्याकडून ही लई मोठी चुकी झाली आहे. तर तुम्ही तरी अशी काही चुकी करू नका, तुम्ही नीट बघा. आणि मी ते असं आता तिकडे कसं होतं ना आमचं, आत घरामध्ये बाथरूम असलं त्यामुळे तिकडे सारखं वस्तू इकडे तिकडं व्हायची आणि मी कपाटावर नेऊन ठेवणार आणि दिवसातनं एकदा तरी कपाट साफ व्हायचंच, म्हणजे रोजच व्हायचं, त्यामुळे ती वस्तू हाताला लागायची. पण इथं कसं बाथरूममध्ये आंघोळ झाली, कपडे धुतली का जास्त काम न जातच नाही ना, मग तिथं साफ करायचं पण नाही. आता मी अचानकच गेले होते, सगळे ब्रश जे जे सगळ्यांनी दात घासून जागेवर ठेवलेले, म्हणलं चल तिथलं सगळा गराडा शॅम्पू वगैरे अर्धे अर्धे पुढे पडलेले, मग त्या एका डब्यात भरून ठेवल्या आणि निरमा वगैरे ओतून ठेवला. म्हणलं आता इथलं क्लीन करावं, तर बघितलं तर तेव्हा माझ्या लक्षात आलं, नाही तर मी असं बघायलाच नव्हते गेले की किट आहे म्हणून, तिथं बघायला नव्हते गेले, साफ करण्यासाठी गेलेले ते पण ब्रश वगैरे खाली पडलं म्हणून. आणि अचानक मला ते दिसलं. काय आधी दिसलं असतं तर मी गोळ्या खाणं तर टाळलं असतं, म्हणजे ज्या दिवशी गोळी खाल्ली त्याच दिवशी जर मी ते साफ केलं असतं ना तरी मी गोळी खाल्ली नसती. पण मला त्रासच होत होता तितका, तरी मी तरी काय करणार आहे, कारण त्रास होता तरी मी दोन दिवस तरी यांना किट आणायचं सांगितलं तर यांनी आणलं नव्हतं, त्यामुळं तरी मी गोळ्या खाल्ल्या नव्हत्या. जेव्हा नाही दाखवलं मला ते निगेटिव्ह दाखवलं, मग मी गोळी खाल्ली, पण ते पॉझिटिव्ह आहे तर माझ्या लक्षातच नाही आलं. जाऊ देत आता, आता घरी आल्यानंतर ना मी सांगेन, अजून कोणाला सांगितलं नाही, मलाच भीती वाटते सांगू का नको, सांगू का नको, मला समजा नाही काय करू. आणि मला त्रास लय होतोय, भरपूर होतोय त्रास. मी मम्मीला सांगितलं तर ती म्हणली असंच भ लेट झाल्यामुळं होत असेल ना, आराम कर असं म्हणली, पण इतका त्रास मला कधी नाही झाला, भयंकर त्रास होतो. मी झोपूनच आहे, हे बघा तुम्ही, झोपूनच आहे मी. सोनू पण माझ्या बाजूला झोपले येऊन. जेवण पण मी बनवत नाही, हे सकाळ फक्त पोहे बनवते आणि नाश्ता करूनच जाते, डबा वगैरे नाही. संध्याकाळी पण हे काहीतरी आणतात तेच खाऊन मला उठायसुद्धा येत नाही, असं झालं आहे माझी अवस्था. बघू आता हे घरी कळल्यानंतर ना काय होतं आहे काय नाही. तर तुम्हीही काळजी घ्या, मला वाटलं शेअर करावं म्हणून करते. आणि जर ब्लॉग आता हळूहळू मी कवर होस तोपर्यंत ब्लॉग असंच एक दिवसाआड दोन दिवसाआड टाकीन, जसं जमल तसं. तर चला काळजी घ्या आणि सपोर्ट करा प्लीज.